panhala तालुक्यातील बोरीवडे गावात इतिहासकालीन शिलालेख आढळल्याचा दावा शिंदे कुटुंबियांनी केलाय. पूर्वजांची समाधी स्वच्छ करत असताना त्यांना हा इतिहासकालीन शिलालेख आढळल्याचं त्यांचं म्हणणं आहे. याबाबत इतिहास संशोधकांशी संवाद साधून अभ्यास सुरू असल्याचा शिंदे कुटुंबियांनी सांगितलं. panhala तालुक्यातील मसाई पठाराच्या पायथ्याशी असलेल्या बोरीवडे या गावात शिंदे कुटुंबीय पूर्वीपासून राहतात. या कुटुंबामध्ये ज्या व्यक्तीचा मृत्यू होईल त्यांच्या अस्थीचं जतन करून समाधी बांधण्याची प्रथा अजूनही सुरू आहे. गावातील निनाई मंदिराजवळ एकाच चबुतऱ्यावर 3 शिवलिंग कोरलेले आहेत. या तीनही शिवलिंगांसमोर अस्थीचं जतन करण्यासाठी 3 कुंड आहेत. या कुंडांमध्ये मृत व्यक्तींच्या अस्थी जतन केल्या जातात आणि हा प्रकार गेले कित्येक पिढ्यांपासून सुरू आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शिंदे कुटुंबातील तरुण मंडळी हा चबुतरा स्वच्छ करत असताना त्या ठिकाणी त्यांना एक प्राचीन शिलालेख आढळून आला. हा शिलालेख शिवकालीन असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार त्यांनी panhala तालुक्यातील अरळे गावातील संकेत गायकवाड या इतिहास संशोधकांना बोलावून याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला. या शिळेवर शिंदे घराण्यातील 3 पूर्वजांची नावं कोरली असून पुढे शके 1631 असा उल्लेख आहे. हा शिलालेख 1709 सालचा असावा असं त्यांचं म्हणणं आहे. छत्रपतींच्या घराण्यातील व्यक्ती औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर छत्रपती शाहू आणि महाराणी ताराराणी यांच्यामध्ये वाद झाले होते. त्यांच्यातील संघर्षमय लढायांमध्ये या शिंदे घराण्यातील पूर्वजांचा काही सहभाग आहे का याबाबतचा अभ्यास शिंदे कुटुंबीय आणि इतिहास संशोधक करत आहेत अशी माहिती अमोल शिंदे पाटील यांनी दिली.
आता आपण आहोत panhala तालुक्यातील बोरीवडे या गावामध्ये. मसाई पठारच्या अगदी पायथ्याशी असलेल्या या बोरीवडे गावामध्ये पूर्वजांची समाधी साफ करत असताना तिथं काही इतिहासकालीन शिलालेख आढळून आला आहे. तर हा काय शिलालेख आहे याबाबत या गावच्या त्या नागरिकांच्याकडूनच माहिती घेऊया.
साधारण आमच्या पूर्वजांची थडगे समाधी साफसफाई करत असताना आम्हाला या समाधीवरती एक शिलालेख सापडला आणि त्याच्यावरती साधारणतः 1631 शके असं साल आहे. साल साधारणतः 1709 येतं. तर त्या इतिहास संशोधकांच्या मते असं आहे की साधारण शाहू ताराराणी यांच्या युद्धामध्ये शिवकालीनमध्ये त्यावेळी आमच्या शिंदे घराण्याचा काही सहभाग आहे का याची ती चौकशी करत आहेत. त्या पद्धतीने आम्हाला ती माहिती देतील.